मान्सूनबाबत एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. हवामान विभागाकडून यंदा देशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात पहिल्याच महिन्यात सरासरीपेक्षा 20% कमी पाऊस झालाय. ही चिंताजनक बाब आहे. महाराष्ट्रातील अनेक भागात अजूनही समाधानकारक पाऊस पडलेला नाहीये, यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. असे असताना आता हवामान विभागानं एक दिलासादायक बातमी दिली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात येत्या 5 दिवसांमध्ये मान्सूनसाठी पोषक वातावरण निर्माण होईल आणि पौर्णिमेदरम्यान पाऊस पुन्हा महाराष्ट्रात दमदार पुनरागमन करेल. दुसरीकडे राज्यात आज पुणे आणि सातारा जिल्ह्यात मुसळधार पावसाचा येलो alert देण्यात आलाय. तर आज मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, नगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार व धुळे या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे, असं हवामान विभागानं म्हटलं आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.